नमस्कार, Durga's recipe तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटकीची डाळ. तर यासाठी मी एक वाटी डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपण डाळ शिजण्यापुरते पाणी घालून घेऊया. त्यामध्ये थोडी हळद घालूया आणि मिक्स करून झाकण लावून कुकरच्या दोन सिट्ट्या करून घेऊयात. इथे मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत आणि परतून घेतलेत. त्यामध्ये आपण थोडं खोबरं घालून घेऊयात आणि परतून घेऊयात. आता इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या व एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि परतून घेते. आता यामध्ये थोडं तेल घालून थोडेसे धने आणि खसखस घालून परतून घेतलेले आहे आणि हे मिश्रण आपण थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक याची पेस्ट करून घेऊयात. अशा प्रकारे पेस्ट आपली तयार आहे. आता इथे कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये जिरं मोहरी घालून कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घालून परतून घेते आणि कांदा थोडासा लालसर झाला की त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो घालून छान असा परतून घेऊयात. टोमॅटो परतून झाला की यामध्ये लाल मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला किंवा किचन किंग मसाला, तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता. छान परतून घेऊयात. यामध्ये थोडं मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हा मसाला आपण तेल सुटेपर्यंत एक ते दोन मिनटं परतून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याने मस्त असं तेल सोडलेलं आहे. आता आपण बारीक केलेलं मिश्रण यामध्ये घालून घेऊया. आता या मिश्रणमध्ये आपण थोडंसं पाणी घालून दोन ते तीन मिनटं हे परतून घेऊया आणि आपली डाळ पण शिजलेली आहे. आता ही डाळ आपण यामध्ये घालून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालून कुकरमधली डाळ आपण टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊया. रवीच्या साहाय्याने थोडंसं याला अशा प्रकारे हटून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ थोडीशी बारीक होते आणि एकजीव होते. आता यामध्ये पाणी घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊयात. आपण थोडे मीठ घालून घेऊया. आपण आधी पण मसाल्यामध्ये थोडं मीठ घातलं होतं, म्हणून आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आपली डाळ मस्त अशी दोन मिनटं आपण उकळून घेऊयात. मस्त अशी डाळ तयार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही डाळ तुम्ही ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर, भात किंवा चपाती कोणत्याही भाकरीसोबत खायला खूप छान लागते.